नमस्कार. आज 1 मे म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस. 1 मे 1960 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. हा दिवस मराठी माणसाचा आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण आजच्या दिवशी केले जाते. नक्की या महाराष्ट्र दिनाचा इतिहास आहे तरी काय, हे जाणून घेऊया. आज संपूर्ण राज्यात महाराष्ट्र दिन साजरा केला जात आहे. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस म्हणूनही साजरा केला जातो. विशेष म्हणजे आज गुजरात दिवसही आहे. स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतर काही काळ गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन्ही राज्य मुंबई प्रांताचे भाग होते. त्यावेळी या मुंबई प्रांतात मराठी आणि गुजराती भाषिकांची संख्या अधिक होती. दोन्ही भाषिकांकडून स्वतंत्र राज्यांची मागणी केली जात होती. त्यामुळे भाषावार प्रांतरचनेमुळे गुजरात आणि महाराष्ट्र या दोन वेगळ्या राज्यांची घोषणा करण्यात आली. 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. त्यामुळे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया महाराष्ट्र दिनाचा इतिहास काय आहे. 21 नोव्हेंबर 1956 या दिवशी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण होते, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले. त्यामुळे मराठी माणसं प्रचंड चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनांमुळे कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटन समोरील चौकात एकत्र आला. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानकाकडून आणि दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला. मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र सत्याग्रहींमुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी झाले आणि पोलिसांना गोळीबाराचा आदेश मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मे झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे आणि मराठी माणसाच्या आंदोलनामुळे सरकारने नमते घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. मुंबईला महाराष्ट्राची राजधानी का बनवण्यात आले? तर मुंबईत सर्वाधिक मराठी भाषिक राहत आहेत. भाषावार प्रांतरचनेच्या निकषामुळे ज्या भागात मराठी बोलणारे अधिक तो भाग त्या राज्याला दिला पाहिजे हे ठरले आहे. त्यामुळे मुंबई महाराष्ट्राला मिळालेच पाहिजे असा आग्रह मराठी भाषिकांनी धरला. तर मुंबईची जडणघडण आमच्यामुळेच झाल्याचा दावा करत मुंबई गुजरातला देण्याची मागणी गुजराती भाषिकांनी केली.
पण मराठी भाषकांच्या प्रखर विरोधामुळे आणि आक्रमक आंदोलनांमुळे अखेर मुंबई महाराष्ट्राला मिळाली. संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी झाली. आज महाराष्ट्र हा केवळ मराठ्यांचाच नाही आहे, तर आज इथे विविध जाती धर्माचे लोक एकोप्याने आनंदाने राहतात. परंतु प्रत्येक व्यक्ती ही महाराष्ट्राची मायबोली मराठी हिला आपली मातृभाषा म्हणून स्वीकारते. आज महाराष्ट्रातील शासन दरबाराचे सर्व निर्णय हे मराठीत घेतले जातात. मराठीमधून मुलांना शिकवले जाते. आज केवळ महाराष्ट्र दिन नाही, तर आंतरराष्ट्रीय कामगार दिनही आहे. चला तर मग जाणून घेऊया आंतरराष्ट्रीय कामगार दिन नक्की काय आहे ते. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचा इतिहास. 17व्या शतकाच्या मध्यापासून सुरू झालेल्या औद्योगिक क्रांतीने युरोपामध्ये एका नव्या पर्वाला सुरुवात झाली होती. पण त्याचबरोबर नवीन समस्या पण जन्माला आल्या होत्या. त्यातील एक समस्या होती कामगारांची. औद्योगिक क्रांतीपासून कामगारांच्या शोषणाला, पिळवणुकीला सुरुवात झाली. त्यावेळी कामाचे तास हे तब्बल 15 होते. कामगारांचे जीवन हालाकीचे होते. त्यांना त्यांच्या मेहनतीच्या मोबदल्यात योग्य तो पगार मिळत नसे. कामगारांच्या अशा परिस्थितीतून पुढे जगाचा इतिहास बदलला. कामगारांची पहिली मागणी होती 8 तासांच्या कामाची. पुढे चळवळीलाही 8 आवर्स डे या नावाने ओळखले जाऊ लागले. अशी पहिली मोठी चळवळ उभी राहिली ऑस्ट्रेलियामध्ये. 21 एप्रिल 1856 रोजी दीर्घकालीन लढ्यानंतर ऑस्ट्रेलियन कामगारांना त्यांचा हक्क मिळाला. तेव्हापासून ऑस्ट्रेलियामध्ये 21 एप्रिल हा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. ऑस्ट्रेलियामध्ये जे घडलं त्यापासून धडे घेत 1 मे 1886 रोजी अमेरिकेतल्या कामगार संघटनांनी कामासाठी 8 तासांची मागणी केली. मागणी पाठोपाठ संप आणि मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाले. शिकागोमधल्या आंदोलनात पोलिसांमुळे 6 आंदोलनकर्त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने कामगारांच्या मनातला राग आणखीनच वाढला. याचा बदला घेण्यासाठी पोलिसांवर बॉम्ब फेकण्यात आले. 7 पोलीस आणि 4 नागरिकांचा यात मृत्यू झाला. याला जबाबदार म्हणून 8 लोकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. या फाशीने त्यावेळी जगभर संतापाची लाट उसळली होती, कारण असं म्हणतात की या 8 जणांपैकी एकानेही बॉम्ब फेकला नव्हता. अशा प्रकारे या रक्तरंजित आंदोलनानंतर 1980ला 1 मे रोजीच कामगारांचं आंदोलन यशस्वी झालं. योग्य पगार, चांगली वागणूक, पगारी सुट्टी आणि 8 तास काम या मागण्या मान्य झाल्या. तेव्हापासून अमेरिकेत हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला मे दिन पण म्हणतात.
मंडळी, तसं पाहायला गेलं तर प्रत्येक देशानुसार कामगार दिन हा वेगवेगळ्या दिवशी साजरा केला जातो, पण बऱ्याच ठिकाणी 1 मे या दिवसाला मान्यता मिळाली आहे. भारतात कामगार दिनाची पाळेमुळे 1923 सालापर्यंत मागे जातात. भारतातल्या लेबर किसान पार्टीने 1 मे 1923 रोजी पहिल्यांदा कामगार दिन साजरा केला होता. त्यावेळीच भारतात पहिल्यांदा लाल झेंडा कामगार दिनाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी वापरण्यात आला होता. वसई लाईव्ह तर्फे तुम्हाला सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.